दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. प्रिय श्रोते हो, आज आपण ज्या पवित्र अध्यायाचं श्रवण करणार आहोत तो अध्याय फक्त अक्षरांचा संग्रह नाही, तो म्हणजे स्वतः दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंचं जिवंत दर्शन आहे. जगातील लाखो लोकांनी या ग्रंथाला स्पर्श केला, या अध्यायाचं श्रवण केलं आणि त्यांचं नशीब पालटून गेलं. का बरं? कारण प्रभूंचं चरित्र हे केवळ कथा नाही, ते म्हणजे त्यांचं जिवंत चैतन्य. जेव्हा जेव्हा भक्तांनी ते वाचलं किंवा ऐकलं तेव्हा ते चैतन्य त्यांच्या जीवनात उतरलं. कल्पना करा, पिढ्यानपिढ्या चालत आलेला पितृदोष, आरोग्याची संकटं, मनातील अस्वस्थता, कर्जाचं ओझं, घरातील कलह, हे सगळं एका अध्यायाच्या श्रवणाने नाहीसं झालं तर ती काही साधी गोष्ट नाही. ती म्हणजे प्रभूंच्या कृपेची जिवंत अनुभूती. आजचा हा अध्याय तुमच्या आयुष्यात नेमकं काय बदल घडवेल हे तुम्हाला अजून माहीत नाही, पण एवढं नक्की आहे, या अध्यायाचे प्रत्येक शब्द तुम्हाला हृदयाच्या खोलवर भिडतील. कदाचित तुम्हाला आठवेल की एखाद्या दिवशी तुम्ही अडचणीत होतात आणि अचानक मार्ग निघाला. कदाचित तुम्हाला आठवेल की कधीतरी कोणीतरी तुमच्या आयुष्यात येऊन तुमचा हात धरला आणि तुम्ही वाचलात. आणि मग तुम्हाला जाणवेल, तो कुणी नव्हता, तो स्वतः श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू होते. श्रोते हो, हे चरित्र म्हणजे आपलं नशीब बदलण्याची संधी आहे. ज्यांनी मन लावून ऐकलं त्यांना त्याचा परिणाम जाणवला. एखाद्याला नोकरी मिळाली, एखाद्याचं घर वाचलं, एखाद्याची वैवाहिक अडचण सुटली, एखाद्याचा आजार बरा झाला. पण त्याहून मोठं म्हणजे अंतर्मनातली अस्वस्थता शांत झाली, आत्म्याला समाधान मिळालं. आज तुम्ही जेव्हा हा अध्याय ऐकणार आहात तेव्हा स्वतःला विचार करा की मी खरंच मनापासून ऐकतोय का? मी प्रत्येक शब्दावर प्रभूंचं स्मरण करतोय का? कारण तुम्ही जितक्या भक्तिभावाने ऐकाल तितकी कृपा तुमच्या आयुष्यात उतरेल. एक मिनिटं डोळी मिटा आणि मनात प्रभूंचं नाव घ्या. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. तुम्हाला जाणवतंय की एका क्षणासाठीही मन शांत होतंय, जणू काही कोणीतरी तुमच्या डोक्यावर हात ठेवला आहे. हीच आहे प्रभूंच्या नावाची ताकद. आता लक्षपूर्वक ऐका. हा अध्याय म्हणजे तुमच्या आणि प्रभूंच्या दरम्यानची भेट आहे. जसं गंगेत स्नान केलं की शरीर पवित्र होतं, तसा हा अध्याय ऐकला की आत्मा पवित्र होतो. म्हणूनच मी विनंती करतो, या अध्यायाच्या शेवटपर्यंत तुम्ही थांबा, कारण शेवटी तुम्हाला जाणवेल की तुम्ही एक वेगळा प्रवास केला.
आणखी एक गोष्ट, हा अनुभव फक्त स्वतःपुरता ठेवू नका. प्रभूंची कृपा ही वाटली की वाढते. म्हणून हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमचं हृदय जे सांगते ते कमेंटमध्ये लिहा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कुणाच्या डोळ्यातून पाणी येईल, कुणाच्या हृदयाला स्पर्श होईल आणि कुणाचं आयुष्य बदलून जाईल.
अध्याय बारा. श्री दत्तानंद स्वामींना श्रीपाद प्रभूचा कृपाप्रसाद. श्री दत्तानंद स्वामी एक महान दत्तभक्त होते. त्यांना बालपणी स्पष्ट बोलता येत नसे, शब्द तोत्रे येत, त्यामुळे मित्रमंडळी त्याची थट्टा करीत. त्यांना एक अनामिक आजार झाला होता. पाच वर्षापासून तो वाढू लागला. एक वर्ष लोटल्यावर दहा वर्षे उलटल्याप्रमाणे शरीरात बदल होत होता. ज्यावेळी ते दहा वर्षांचे झाले त्यावेळी त्यांच्या शरीरात पन्नास वर्षे झाल्यासारखी लक्षणे दिसू लागली होती. त्यावेळी बापन्नाचार्युलू पिठिकापुरात यज्ञ करीत होते. त्या यज्ञासाठी श्री दत्तानंद स्वामींच्या वडिलांनी त्यांना पिठिकापुरात नेले. यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय सहा वर्षांचे होते. यज्ञासाठी लागणारे तूप एका वयस्क ब्राह्मणाच्या स्वाधीन केले होते. तुपाचा एक तृतीयांश एक छेद तीन भाग घरी लपवून ठेवून दोन तृतीयांश दोन छेद तीन भाग तो ब्राह्मण प्रतिदिन यज्ञासाठी आणीत असे. यामुळे थोड्या वेळातच ग्रुप संपत आले. त्यावेळी तूप तयार करणे कठीण काम होते. हा चिंतेचाच विषय होता. यावेळी बापन्नाचार्युलूंनी श्रीपाद प्रभूंकडे हेतू पुरस्सर पाहिले. श्रीपाद म्हणाले, काही चोर माझे धन अपहरण करीत आहेत, परंतु मी त्यांचे प्रयत्न सफल होऊ देणार नाही. योग्य वेळीच त्यांना शिक्षा देईन. त्यांच्या घरी पत्नीबरोबर श्रीनिदेवाने राहावे शी आशा करतो आहे. एवढे बोलून श्रीपादांनी त्या वृद्ध ब्राह्मणास बोलावून एका ताडपत्रीवर असे लिहून दिले, आई गंगामते, यज्ञाच्या निर्वाहनासाठी लागणारे घृत द्यावे. तुझी बाकी माझे आजोबा व्यंकटपण्या देऊन टाकतील, ही श्रीपादांची आज्ञा आहे. हे पत्र त्यांनी श्रेष्ठींना दाखविले. त्यांनी ते मान्य केले. त्या वृद्ध ब्राह्मणासमवेत चार अन्य ब्राह्मण पादगया तीर्थावर गेले. ते पत्र तीर्थराजा समर्पित केले आणि त्यांनी नेलेल्या पात्रात तीर्थाचे जल भरून घेतले आणि वेदमंत्र म्हणत ते जल यज्ञस्थळी आणले. जल आणीत असतानाच सर्वांच्या समोरच त्या जलाचे तूप झाले. त्या धृताच्या आहुतीने यज्ञाची सांगता झाली. सर्वजण आनंदित झाले. वचनाप्रमाणे श्रेष्ठीनं त्या पात्रात तूप भरून गया तीर्थास समर्पित केले. धृत ओतत असतानाच त्याचे पाण्यात रूपांतर झाले होते. दत्तानंदाच्या पित्याने आपल्या पुत्राच्या व्याधीबद्दल श्रीपाद प्रभूंना सांगितले. ते म्हणाले, थोडा वेळ थांबा, रोगाचे निवारण होईल, तोत्रेपणा निघून जाईल, एक घर जळणार आहे. प्रभूंची वचने अनाकलनीय होती. त्याचवेळी तो वृद्ध ब्राह्मण तेथे आला. तूप चोरल्यामुळे काही हानी झाली काय ते पाहण्यासाठी तो आला होता. श्रीपाद प्रभू त्यास म्हणाले, आजोबा, परमपचित्र अशा या यज्ञासाठी जमविलेले तूप एका धूर्ताने चोरून नेले. अग्निदेवाला भूक आवरली नाही. धर्मानुसार त्यांना मिळावयाला हवे असलेले तूप न मिळाल्यामुळे ते घर जाळून आपली भूक भागवीत आहेत. श्रीपाद प्रभूंचे बोलणे ऐकल्यावर त्या वृद्ध ब्राह्मणाचा चेहरा पडला.
श्रीपाद पुढे म्हणाले, तुझे घर भस्मसात झाले आहे, त्याचे थोडे भस्म घेऊन ये. प्रभूंच्या सांगण्याप्रमाणे तो ब्राह्मण आपल्या भस्म झालेल्या घराचे भस्म घेऊन आला. ते भस्म पाण्यात टाकून ते पाणी श्रीपाद प्रभूंनी दत्तानंदास पिण्यास दिले. या प्रकारे भस्म मिश्रित पाणी तीन दिवस पिल्यानंतर दत्तानंदाचा तोत्रेपणा पूर्णपणे नष्ट झाला आणि ते स्वस्थ झाले. श्रीपाद प्रभूने आपला दिव्य हात दत्तानंदाच्या शिरावर ठेवून शक्तिपात केला, ज्याच्या योगाने ते ज्ञानसंपन्न झाले. त्यानंतर प्रभू म्हणाले, आजपासून तू दत्तानंद या नावाने प्रसिद्ध होशील. गृहस्थ आश्रमाचा स्वीकार करून लोकांना तारशील, धर्मबोध करशील. तू आणि हा ब्राह्मण मिळून गेल्या जन्मी व्यापार करीत होता. व्यापारात वैषम्य आल्याकारणाने एकमेकांचा नाश करण्याचा दोघे प्रयत्न करीत होता. एके दिवशी तू या प्रौढ ब्राह्मणास घरी बोलावून प्रेमाने खीर खाऊ घातलीस. त्या खिरीत विष कालविलेले होते. ती खीर खाताच तो ब्राह्मण अल्पावधीत मरण पावला. तुला न कळू देता त्या ब्राह्मणाने तुझे घर अन्य लोकांकरवी जाळून टाकले होते. त्यात तुझी पत्नी जळून मेली. तू बाहेरून घरी आल्यावर सर्वनाश झालेला पाहून त्या धक्क्याने हृदय बंद पडून तू मरण पावलास. पूर्वजन्मी विष प्रयोग केल्यामुळे तुला या जन्मी या विचित्र व्याधीस बळी पडावे लागले. तुझे घर या ब्राह्मणाने पूर्वजन्मी जाळले असल्याने त्याचे घर या जन्मी जळून खाक झाले. या लीलेने मी तुम्हा दोघांना तुमच्या कर्मबंधनातून मुक्त केले आहे. एवढे बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले. त्यांचा अनुग्रह प्राप्त करून दत्तानंद वेदशास्त्र संपन्न पंडित झाले. तो वृद्ध ब्राह्मण श्रीपाद प्रभूंना शरण गेला आणि त्याने आर्तभावाने आपल्या अपराधाची क्षमा मागितली. दयाघन प्रभूने त्यास बोध करून क्षमा केली. नरसिंह वर्षाने त्या वृद्ध ब्राह्मणास नवीन घर बांधून दिले. ह्या प्रकारे श्रीपाद प्रभूंच्या कृपाप्रसादाने दोघांच्या कर्मबंधनाचा विच्छेद होऊन दोघांचे भले झाले. श्रोते हो, हा अध्याय इथे संपतो. पण तुम्हाला जाणवतंय का, प्रभूंची कृपा जणू तुमच्या हृदयात उतरत आहे? हा अध्याय फक्त ऐकणं नव्हतं, ही तर तुमच्या आत्म्याला मिळालेली नवी दिशा होती. पण इथंच थांबायचं नाही, कारण पुढच्या अध्यायात अजून मोठं रहस्य, अजून गूढ आणि अजून दिव्य अनुभव तुमची वाट पाहत आहेत. म्हणून हा अनुभव स्वतःपुरता ठेवू नका. हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या आप्तांना शेअर करा आणि तुमचं मन जे सांगतंय ते कॉमेंटमध्ये लिहा. तुमच्या एका शेअरमुळे कुणाच्या आयुष्यात प्रकाश येऊ शकतो. आता पुढचा अध्याय ऐकण्यासाठी नक्की सोबत राहा, कारण प्रत्येक अध्यायासोबत तुमचा आणि प्रभूंचा संबंध अजून घट्ट होत जाणार आहे. धन्यवाद.